नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आहे रविवार, तर म्हणलं चला तुमच्याबरोबर शाबू शेअर करूया. तर मी आधीच कढईमध्ये ना मिरच्या टाकलेल्या होत्या, त्या थोड्याशा गरम झाल्या, त्याच्यामध्ये ना मग मी तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर 2 बटाटे चिरून घेतलेले होते, तेही टाकलेले आहेत आणि ते छान आपल्याला ट्रान्सपरंट होऊपर्यंत भाजायचे आहेत तेलामध्येच. तुम्हाला दोडक्याची, बटाट्याची तसेच भेंडीची भाजीची आपली रेसिपी सिरीज कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगत जावा, जेणेकरून मला छान छान व्हिडिओ करायला अजून छान असं प्रोत्साहन तुमच्याकडनं मिळेल. आणि तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर पहा, त्याची लिंक पण मी आय बटनमध्ये देते, तुम्ही तिथूनही पाहू शकताय. तर 5 चमचे इथे शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. छान असं बटाटे भाजल्यानंतर तर ते कढईला चिटकायला नको, त्यासाठी मग मी इथंच शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आहे ना बटाटे असे करपत पण नाहीत आणि कढईला जास्त चिटकत पण नाहीत. त्याच्यानंतर चवीपुरता आपल्याला इथे नमकचा वापर करायचा आहे. तर इथं मी टाकून घेतलेलं आहे नमक, ते पण छान असं मिक्स करायचं. शाबू रात्रीच भिजत घातलेला होता मी आणि छान तो पण फोडून घेतलेला आहे. आणि थोडाफार आपल्या पातेल्याला खाली चिटकलेला असतो तो अशा पद्धतीनं छान फोडायचा आणि ना कढईमध्ये आपण सर्व शाबू आता टाकून घेतलेला आहे, तो पण छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर शाबू भाजताना आहे ना पूर्ण तळातून आहे ना हे उलताना आहे ना असं घालून व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आहे. तर इथं छोटंसं मी उलताना वापरलेलं आहे, तुमच्याकडे जर मोठं उलताना असेल तर त्यांना आहे ना खूप छान असं परतलं जातं. तर त्यांना मी चपाती भाजलेली होती त्यामुळे मग मी ते लहानच उलताना घेतलेलं आहे. छान हाही शाबू ट्रान्सपरंट होऊपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीनं मिक्स करत आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं झाकून ठेवलं 5 मिनिट आणि पुन्हा आहे ना ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण एक 5 मिनिट झाकल्यामुळे आहे ना थोडंसं शाबू खाली आहे ना चिटकला जातो, पण अजिबात करपत नाही, कारण की आपण जी ट्रिक वापरलेली आहे ना शेंगदाण्याचं कूट आपण आधीच टाकलं होतं, त्यामुळे आहे ना शाबू अजिबात आपला करपत नाही. छान असं मिक्स करून घ्यायचा आणि हा शाबू आपला झालेला आहे. शाबू करण्याआधी तो आदल्या दिवशी भिजत घालावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.